अकोट विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडी काँग्रेसचे महेश गणगणे निवडणूक रिंगणात उतरले आहेत. त्यांच्या निवडणूक प्रचारासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या माजी नगराध्यक्ष डॉक्टर मनीषा मते यांनी मतदारसंघातील असंख्य महिलांसह विधानसभा निवडणूक प्रचाराची धुरा आपल्या खांद्यावर घेतली आहे. या निवडणुकीमध्ये विरोधकांवर जोरदार हल्लाबोल करून डॉक्टर मनीषा मते महाविकास आघाडीचे उमेदवार महेश गणगणे यांच्या निवडणूक प्रचारासाठी असंख्य महिलांसह नागरिकांशी थेट संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेत आहेत. अकोट विधानसभा मतदारसंघामध्ये महायुती, महाविकास आघाडी तसेच वंचित बहुजन आघाडी या तीन प्रमुख उमेदवारांमध्ये सरळ तिरंगी लढतीचे संकेत आहेत. परंतु महाविकास आघाडीचे महेश गणगणे यांच्या निवडणूक प्रचारासाठी डॉक्टर मनीषा मते यांच्या नेतृत्वात मतदारसंघातील महिलांनी पुढाकार घेतल्याने महेश गणगणे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. प्रचारा दौऱ्यादरम्यान डॉक्टर मनीषा मते यांनी राज्यातील महायुती सरकारवर जोरदार हल्लाबोल करून मतदारांनी महायुतीच्या भूलथापांना बळी न पडण्याचे आवाहन केले आहे. MCN news मराठीकरिता परमेश्वर हाटोळे, अकोट.
महाविकासाबद्दल तुमचं कसं काय, तुमचं नाव काय आहे ताई?
माझं नाव साबळे ताई, लता साबळे.
हं, बोला ना.
आणि महेशदादाबद्दल आम्हाला खूप आनंद आहे. महेशदादा आलेच पाहिजे काय. आणि आम्हाला लाडकी बहीण नाही पाहिजे, नको आम्हाला काय साडी नाही, नऊवारी पाहिजे. आम्हाला पाहिजे ते पाचशे रुपये सिलेंडर, पाचशे रुपये सिलेंडर, दोन रुपयेवाले गहू काय आणि स्वस्त धान्य, स्वस्त सगळं जे पहिले होतं इंदिरा गांधीच्या राज्यात ते आता पाहिजे आम्हाला.
पंजा पंजा.
काय आता आम्हाला बा लाडकी बहीण नाही पाहिजे, कोणचं काहीच नाही पाहिजे. जी एस टी फेस्ट सगळं गायब झालं माझ्या. काय आम्हाला पाहिजे ते इंदिरा गांधीच्या काळातलं पाहिजे आणि स्थायिक काळातलं.
स्थानिक आमदार, स्थानिक आमदार.
काय पंधराशे रुपयाचं आम्हाला काही घेणं नाही.
महागाई कमी झाली पाहिजे महेश दादा.
असं जातो तर आम्ही निंदन फुकट करतो पंधराशे रुपयाचं म्हणून.
आम्हाला स्थायिक आमदार पाहिजे. आमच्या हाताला रोजगार पाहिजे.
काय आमच्या हातात दम आहे, सगळंच बोला.
स्थानिक आमदार
काय
आम्हाला इथेच रोजगार
पाहिजे,
स्थानिक आमदार पाहिजे आम्हाला.
पाहिजे.
पाहिजे.
काय आमदार पाहिजे तर
स्थानिकच हवा.
आम्हाला स्थानिक.
आम्ही आम्ही स्थानिक लोक, आम्ही आमच्या मतदारसंघाचा विकास करू शकतो.
स्थानिकच पाहिजे आणि पाचशे रुपये सिलेंडर झालंच पाहिजे. आणि महेश दादा पाचशे रुपये सिलेंडर करूनच देतील आम्हाला. काय आमचं पहिलं कंट्रोल आम्हाला पाहिजेच.
महागाई कमी झाली पाहिजे.
काय
आणि जुनी पेन्शन
महेश
हे फुकटचं
योजना,
दादाचा विजय असो.
कंट्रोल नाही पाहिजे. दहा किलो ज्वारी आणि एक किलो एवढे गहू
जुनी जुनी पेन्शन योजना, जुनी पेन्शन योजना लागू होणार आहे.
जुनी पेन्शन योजना लागू करायची.
महिलांना तीन हजार मिळणार आहे.
झाली पाहिजे.
आणि महाविकास आघाडी कधी थापा मारत नाही. महाविकास आघाडीचे हे कॉन्क्रीट वचन आहे आणि ते नक्की जनतेला देणार आहे.
आणि फुकटचे तांदूळ बदा बदा आम्हाला पाहिजे नाही.
आणि महेशदादा गणगणेच निवडून येतील एवढा विश्वास आहे आम्हाला.
आम्हाला पाहिजे तर आमच्या घामाचे पाहिजे. दोन रुपये किलोचं एवढीसे गहू खा, एका म्हातारीचं काय होते एका किलो.
पंधराशे रुपयात काही होणे नाही.
हा.
आम्हाला पंधराशे रुपये नको.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
विजय विजय.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव सौ लता सुरेंद्र चिकटे.
काय म्हणते तुमचा प्रचार?
प्रचार एकदम सांगायचं जर म्हटलं तर मला असं वाटते बा महेशदादा गणगणेच विजयी होतील असं सगळीकडे बा तीच चर्चा चालू आहे. आणि आमच्यासोबत सौ मतेताई, मत डॉक्टर मतेताई आहेत, ताई पण आहेत. हे प्रचार एकदम जोरात चालू आहे आणि त्याचे रिझल्ट पण चांगले वाटून राहिले.
काय विश्वास वाटतो तुम्हाला महाविकास आघाडीबद्दल?
मला पंच्याण्णव टक्के वाटतं की आपलाच महा विजय होणार.
पासष्ट टक्के जवळ जातात.
शंभर शंभर टक्के शंभर टक्के.
आणि तुम्ही शंभर टक्के आणतो म्हणा आम्ही.
हो हो नाही, आता थोडंसं कसं एकदम जास्त ओव्हर ऍक्टिंग होते ना, शंभर म्हटलं तर पंच्याण्णव म्हटलं की थोडंसं आपला अंक हे होईल ना थोडं.
म्हणजे तो परफेक्ट आकडा असतो.
ताईच्या तोंडून शंभर टक्के निघाला, शंभर टक्के विजय.
पंच्याण्णव म्हणजे परफेक्ट.
हा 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 हा.
नाही, शंभर टक्के होणार.
कारण असं आहे, आता ताईंना तुम्ही प्रश्न विचारला, आम्हालाही दोन शब्द बोलावं असं वाटते.
तुम्हाला जाणार आहे शंभर टक्के.
मी डॉक्टर मनीषा मते, माजी नगराध्यक्ष अकोट. तर काय झालं आहे की गेल्या दोन वर्षापासून जे खोकेचं सरकार झालं आहे, कारण या खोक्या सरकारने सगळं महाराष्ट्राचं सरकारमध्ये सगळं गोंधळ घालून ठेवलेलं आहे. आणि महा हे जे आहे खोके सरकार, हे नुसतं थापाडा सरकार आहे. कारण लोकसभेपर्यंत त्यांनी कुठल्याही योजनांना काही बळ दिलं नव्हतं, पण जशी लोकसभेची त्यांनी हार मागितली, हार पाहिली, तर त्यांनी लगेच इकडे लाडकी बहीण आणली, त्यांना बहिणी आठवल्या, आणखीन काही काही आठवत आहे, आणखीनही काही टाकत आहे. पण आम्ही आमची ज्या महावि विकास आघाडीची जी घोषणा आहे, त्यांनी सर्व सांगितलं आहे की आम्ही ते लाडकी बहीण तर आमच्या नेहमीच्याच आहेत, आम्ही त्यांना आल्या आल्याच तीन हजार देऊ. आणि तो यांचं जे महाविकास आघाडीचं असते की ते थापाडेपणाने, यांच्यामध्ये थापाडेपणा जास्त आहे, तेव्हा ते थापाडा सरकार आहे. आणि नक्कीच यावेळेस ना महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार महेशदादा गणगणे हे पंजा निशाणीवर उभे आहेत आणि त्यांचं विजय हा निश्चित आहे. कारण आता आम्ही फिरतोय इकडे तिकडे सगळीकडे, कारण की आम्हाला असं कळते आहे की स्थानिक उमेदवार हवा, मूलभूत सोयी सुविधा नाही आहेत, बाकीच्या गोष्टी फक्त ओहापोह चालू आहे, पण प्रत्यक्षात मध्ये गाव पातळीवर काम कोणतंच नाही आहे. अधिकाऱ्या गाव कुठल्या ऑफिसमध्ये जाऊ तर तिथे काही भरपूर काही व्यवस्था नाही आहे, म्हणजे पाहिजे तशी शिक्षण, ग्रामीण आपलं आरोग्य आरोग्य सगळं ढासळलेलं आहे. रस्ते बिस्ते तात्पुरते तर आहेत, पण जे मूलभूत सुविधा ते नाही आहेत. तेव्हा आमचं एकच म्हणणं आहे की जनतेला आम्हाला आज आम्ही आम्ही घरोघरी फिरतोय, आता महिला फिरतोय, तर महिला सरळ सांगतात की काय ते तात्पुरत्या घोषणा केलेल्या आहेत, आम्हालाही कळते आणि यावेळेस आम्ही नक्कीच महाविकास आघाडीचेच उमेदवार महेशदादा गणगणे यांना निवडून देणार आहोत.
ओके ओके बनतील, ओके बनले, ओके. आता महेश दादा करतील सगळं ओके.
ओके ओके. एकच वादा, एकच वादा.